नाहीतर दवाखान्याचा भरती आहे नुसती. सुटला सुंदर असे मैदान हॉटेल शिवार गार्डन पळवा शिवणी फड आयोजित भव्य दिव्य मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत आहे सुंदर अशी लढत आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी, कोण पटकवतो 1 लाख रुपये. पळ्याला बादल आहे.
काय पण घडू शकतं आणि घडलं. पहिला मान मिळाला आणि पहिला या ठिकाणी या महाराष्ट्राला नवा चेहरा आणि नवा आदत किंग मिळाला. बैल सुद्धा नवा आणि आदत सुद्धा नवा. इथं हार आणि जीत आहे नाण्याच्या दोन बाजू. सर्वांनी बघितलं, गरीबाला आज मान मिळाला आणि ड्रायव्हर सुद्धा गरीबच आहे. पाय मोडला होता, कोणीही मदत केली नाही. 6 महिने खाट्यावरती झोपून होता, परंतु त्यानं सुद्धा हार मानली नाही आणि परत एकदा किस्ता घातलं या बैलगाडी शर्यतीत आणि आज करून दाखवलं.